पैसा हातमा टिकी नाही राहणार. रोजगार व्यवसाय दिन पर दिन खचाई राहणार. बँक बॅलन्स ते पण खची राहणार. परिवार याना माध्यम ताई खची राहणार आणि स्वतःनी हिंमत ती पण खची राहणार. खरंच पैसा खूप महत्त्वना आहे या जीवनमा. आते जर जगणं आहे तर पैसा, पाणी, व्हॅल्युएशन सगळं काही सोबत पाहिजे. एक समय होता की परिवार पैसा कमी राहत, परिवार सोबत राहे तरी जीवन उदरनिर्वाह आपला एकदम चांगला आणि चांगल्या पद्धत होई जाय, कारण ती आपुलकी होती त्यावेळेस. एक परिवार एक व्यक्ती थाई बी चाले पहिले. पूर्वीकांनी जर बात सांगायला गोत ना, तर एक घरमा चार चार ते पाच पाच, सहा सहा जण, आठ आठ जण मुलसना परिवार आहे आणि मायबाप वेगळा आणि त्या दोन मायबाप कष्ट करीसन या सात आठ पोरसना जे परिवार आहे, इव्हन 10 जणसना जे परिवार आहे, त्याला चलायले. त्या टाईमले एक वेगळं होतं. त्या टाईमले प्रेम आणि आपुलकी ते खूप जास्त होतं. त्यावेळेस बाप त्या टाईमले तेवढाच मजबूत होता जेवढा आज बी आहे. पण आजनं जे वातावरण असं निर्माण होई जायले ना, की बापले खूप कष्ट करणं पडना पोरसनासाठी. खूप शिक्षण महागडं होई गया. त्यावेळेस शिक्षण मोफत होतं. नोकऱ्या त्या टाईमले तिसरी, चौथी, पाचवी आणि त्यांना पुढला व्यक्तीसले भेटी जाय. आज खूप मोठ्या मोठ्या डिग्र्या लेणं पड राहणार. फरियाद लिखा लिहिलं होतात. तर तेच की शिक्षणासाठी खूप मोठ्या मोठ्या डिग्र्या लेणं पड राहणार आणि डिग्र्या लिसन बी आज तेवढा पैसा जर व्यवसायमा टाका ना, तर कुठेतरी माणूस मना घालतंय. मी मना विचार मांडी राहनो की सकाळ संध्याकाळ इतलं तरी तो कमाई त्यांना मेहनत मजदुरीना दमवर, मतलब ती लारी, टपरी, पानना गल्ला, पाणीपुरीनी लारी, व्यवसाय छोटा मोठा, बाहेरना लोक ईसन आपल्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी देखी राहणं होतं ते की परप्रांतीय आपण ज्याला म्हणी लेतस, हालाकी हाई हाव देश, हाव राज्य, हाई सगळ्यासाठी, पण पहिली प्रायव्हसी त्या लोकांसाठी राहस, आपला आजूबाजूना वर्गसाठी राहस. पण आपण त्यांना मग मानतच नाही. आपण मेहनत मजदुरीमा जास्त येतस, आपण स्मार्ट वर्कमा मानतच नाही. म्हणीसन त्या लोक तेले स्मार्ट वर्क जे ते आपले हार्ड वर्क वाटस, त्या स्मार्ट तरीका ताई काम करीसन, त्या दोन पैसा आपला ताई जास्त कमाई राहणार, घरं दारं बांधी राहणार, हाठे राहीसन, तटे चलाई राहणार. तर खूप एक चांगली गोष्ट आहे आणि ती आपण बी आपला ती स्किल आपण आपला मा डेव्हलप करायला पाहिजे. कारण आज पोरसले बराचसा पैसा तिसले तेसना अभ्यासमा लाईसन भी आज तेवढं ती प्रॉपर आपण तटपर्यंत भिडी नाही पाय राहणार, ज्या स्वप्न मायबापसनी त्या पोरसाठी देखलातच, त्या पोरं दिवस रात्र मेहनत करणार. पण सोबत मी असं नाही म्हणू की शिक्षण करू नका, शिक्षण खूप जरुरी शे. शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगी झालं, शिका, तर शिक्षण खूप महत्त्वानं आहे. शिक्षण हाई वाघिणीनं दूध आहे आणि जो पीन तो डरकारी फोडीनच, ते 100%. पण सोबत ज्या बाबासाहेब आंबेडकरजींनी जे एक अर्थशास्त्री होतात आणि जे देल आहे पैसासना चलन, पैसासना व्यवहार कसं काय, तर ते बी आपलं कुठेतरी शिकणं पडेल. दोन पैसा बचाडता यायला पाहिजे आपले. पैसा कसा बचाडा येणार आपण पुढला व्हिडिओसमा चर्चा करसू. तरी आपण मना विचार आहे की काहीतरी उद्योगसकडे वळूत, छोटा छोटा का होत ना पण व्यवसाय उद्योग निर्माण करूत आणि पुढे ज्या आपल्या आर्थिक समस्या आहेत त्यांनावर आपण बेडा टाकूत. तर पुढला विशेषमा चर्चा.